श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारंपरिक आणि अतिशय सोप्या पद्धतीनं घटस्थापना कशी करावी हे सांगणार आहे. आपले घट हिरवेगार, छान आणि दाट उगवावेत यासाठी आपण काय काळजी घ्यावी आणि या नवरात्री दरम्यान आपण कोणते नियम पाळावेत की ज्यामुळे आपण केलेल्या व्रताचं, पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून होणार आहे. ते बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा नवरात्र उत्सव चालणार आहे आणि गुरुवारी दोन ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जाईल. तर घटस्थापना आपण योग्य पद्धतीनं कशी करायची ते तर आपण पाहणारच आहोत, पण घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घटस्थापना करण्यापूर्वी आपलं संपूर्ण घर स्वच्छ असणं अतिशय गरजेचं आहे. तसेच या दिवशी घट बसण्यापूर्वी आपल्याला संपूर्ण घरामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं, आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं अशी मान्यता आहे. तर या घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान करावीत. घरातील रोजची देवांची पूजा करावी. नित्यकामे उरकून घ्यावीत. पूजेचं सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे, त्यामुळे मधून वारंवार उठावं लागत नाही. पूजेला बसताना आपलं तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. सर्वात आधी कपाळी गंध लावावा, महिलांनी हळदी कुंकू लावावे आणि पुरुषांनी चंदनाचा टिळा लावावा व पूजेला बसताना आसन घ्यावे. त्या आसनावर आणि पूजेच्या सर्व साहित्यावर एका फुलाने शुद्ध पाणी शिंपडून घ्यावे, त्यामुळे तिथल्या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते. आज आपण घटस्थापना एकदम साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. फक्त शुद्ध अंतःकरणाने आणि मनोभावे पूजा केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. देवी आई आपल्या मनातील भाव जाणते, त्यामुळे मनामध्ये श्रद्धा ठेवून आपण कोणतीही सेवा करावी. त्यामुळे ही सगळी सेवा आपण यथाशक्ती यथाभक्ती करणार आहोत. आपलं मन किती स्वच्छ आहे, आपण किती मनोभावे पूजा करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी घट कसे घालायचे ते आपण पाहूया. या ठिकाणी ताटामध्ये पत्रावळी ठेवून त्यावरती काळी रानातली माती आपण पसरून घ्यायची आहे आणि आपण ही माती घटासाठी देवासाठी वापरतोय, त्यामुळे या दिवशी त्याला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात.
तर ही वावरी आपल्याला पहिल्यांदा जाडसर अशी पसरून घ्यायची आहे, म्हणजे एकदम तळाशी आपल्याला जाडसर असा मातीचा थर द्यायचा आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक मातीचा घट ठेवायचा आहे. अशा प्रकारे घट तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळतो. तो घट स्वच्छ धुवायचा, जरा पाण्यामध्ये भिजू घालायचा आणि नंतर त्यावरती कुंकवाने स्वस्तिक किंवा पाच रेषा काढून घ्यायच्या आहे. आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं, त्यावरती एक पाट ठेवून त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं किंवा नवीन वस्त्र टाकायचं आणि त्यावरती घटस्थापना करायची आहे. आपण जो घट घेतला होता त्या घटाच्या गळ्याशी आपल्याला असा लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी घटामध्ये पेरण्यासाठी पाच प्रकारची धान्य घ्यायची आहेत. त्यामध्ये मका, ज्वारी, खपली, मूग किंवा गहू हे पाच प्रकारचं धान्य घेतलं आहे. कोणी सप्तधान्य घेतं, सात प्रकारचं धान्य घेतं किंवा कोणी नऊ प्रकारचं घेतं. हल्ली बाजारामध्ये मिक्स धान्याची अशी पुडी मिळते, पण तीही तुम्ही वापरू शकता. तर हे आप-, धान्य आता आपल्याला वावरीमध्ये पेरायचं आहे. खूप जास्त पण माती यामध्ये भरायची नाही, कारण काय होतं, माती पाणी घातल्यावरती फुलते, वर येते आणि घट घालण्यासाठी आपण जी वावरी घेतो तर ती अशा प्रकारे आपल्याला थोडीशी जाडसरच घ्यायची आहे, अजिबात चाळून वगैरे घ्यायची नाही. माती जर चाळून घेतली तर ती माती पाणी घातल्यावर दबली जाते, त्यामुळे धान्याला चांगले अंकुर पण फुटत नाहीत. पण एकदा का आपण धान्य पसरून घेतलं की पुन्हा असं आपल्याला मातीचा थोडा जाडसर थर द्यायचा आहे. मातीचा थर दिल्यावरती पुन्हा आपल्याला थोडं थोडं धान्य वरून टाकायचं आणि धान्य टाकून झाल्यावर पुन्हा एकदम हलकीशी माती वरून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण दोन थर दिलेले आहेत. घट चांगले उगवण्यासाठी आपण पाणी किती घालतोय हे पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. फक्त आपल्याला वरून थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही एक दिवसाआड पाणी शिंपडू शकता किंवा फक्त दररोज दिवसातून एकदाच पाणी शिंपडायचं आहे, कारण घटाला जर खूप जास्त पाणी झालं तर त्याचा चिखल होतो, त्यामुळे धान्य कुजतं, घटाला भुरा येतो, वास येतो आणि आपले घट पण चांगले उगवत नाहीत. त्यामुळे पाणी आवश्यक तेवढंच मिळालं पाहिजे, याची काळजी घ्यायला हवी. त्यानंतर आपल्याला आता घटामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल, दुर्वा टाकायची आहे आणि त्यामध्ये पाच विड्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचे. यातील काहीच आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवायचं नाही, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक करावे. या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी आपल्या दरवाजावरती आंब्याचं पानाचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण पण लावू शकता.
आता आपण घट घातले आहेत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणे गरजेचं आहे. यासाठी डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेसही पाणी घेऊन प्या प्यायचं आहे ओम नारायण नमः. तिसऱ्या वेळेसही पाणी घेऊन प्यायचं आहे ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस उजव्या हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे ओम गोविंदाय नमः. यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. यावेळी काही संस्कृत मंत्र म्हणतात, पण अगदी आपण सोप्या मराठी भाषेमध्ये पण म्हणू शकतो की हे देवी, मी माझं संपूर्ण कुटुंब आजपासून ते नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरामध्ये करणार आहे. माळ बांधणे, अखंड दीप लावणे, मंत्र, उपवास इत्यादी कुलाचार मी करणार आहे. यथाशक्ती यथाभक्ती मी तुझी सेवा करेन, तर माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारे कल्याण व्हावं म्हणून मी आज संकल्प करत आहे. तर अशा प्रकारे संकल्प करून हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. थोडक्यात काय, तर आपण ही पूजा कशासाठी करतोय, कोणता उद्देश मनामध्ये ठेवून करतोय हे संकल्प करताना सांगितलं जातं. आता आपण पूजेला सुरुवात करूया. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्वात आधी आपण अखंड दिवा पण लावू शकतो, पण अखंड दिवा घटाच्या जवळ लावतात आणि पूजा करताना आपण हात इकडे तिकडे लागून काही काही सांडवल होऊ शक होऊ नये म्हणून आपण अखंड दिवा शेवटी लावणार आहोत. समई लावून घ्यायची आहे. तुम्ही एक साधा छोटासा तुपाचा दिवा पण लावू शकता. दिव्याची आपल्याला हळद कुंकू, अक्षता, फूल लावून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही शुभं करोती हा श्लोक पण म्हणू शकता. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. यानंतर आपण काही देवांची स्थापना करणार आहोत. तर या ठिकाणी एकावरती एक अशी दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. त्यावरती अक्षता ठेवून हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती कुलदेवीचा टाक, कुलदेवतेचा टाक आणि गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. हे देव विड्याच्या पाण्यावर ठेवण्या अगोदर गणपती बाप्पांना आणि टाकावरती आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अशाच पद्धतीने आपल्याला त्या टाक्यावरती पण शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, यापैकी काहीही असेल तर त्यासाठी आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि मगच त्याची स्थापना विड्याच्या पानावरती करायची आहे. सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते, त्यामुळे गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करायची. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुवे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर कुलदेवतेच्या टाकावर गुलाल लावून घ्यायचा आहे आणि कुलदेवीच्या टाकावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्या दोन्ही टाकांची आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरातील पण देव चांगले उजळून घ्यायचे, त्यांची पण आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापना करून घ्यायची आहे आणि पूजा करायची आहे. एकदा का घटस्थापना केली की विड्याच्या पानांवर देवाची स्थापना केली आणि त्यानंतर नऊ दिवस देव हलवले जात नाही, त्यांना स्नान घातले जात नाही, फक्त कोरडी पूजा करायची असते. नऊ दिवस हळदी कुंकू वाहून दिवा अगरबत्ती लावून फक्त फुलं बदलायची, मात्र नऊ दिवस आपल्याला देव हलवायचे नाहीत. टाकांची पूजा करून घेतली की आपल्याला घटाची पूजा करायची आहे. घटाला आणि नारळाला पण हळदी कुंकू लावायचं आहे. पहिल्यांदा हळद लावायची आणि त्यानंतर कुंकू लावायचं आहे. ही सगळी पूजा करत असताना तुम्हाला देवीचा मंत्र सतत म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्ही म्हणू शकता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हणू शकता. थोड्या अक्षता वाहून आपण घटासाठी जी काही फुले, हार, गजरा घेतला असेल तर ते अर्पण करावे. आता आपण घटाची पूजा करून घेतली, त्यामुळे इथे अखंड दिवा लागण्यासाठी तांदळाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण अखंड दिवा स्थापन करायचा आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून नऊ दिवस तो तसाच तेवत ठेवायचा असतो. त्यामुळे शक्यतो मोठा दिवा वापरायचा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा. हा दिवा खाली जमिनीवर ठेवू नये. तुम्ही एखादी प्लेट घेऊन त्यामध्ये स्वस्तिक काढून कुंकवाने किंवा तांदळाने त्यामध्ये ठेवू शकता. असं डायरेक्ट वस्त्रावरतीच तांदळाने स्वस्तिक काढून तुम्ही त्यावरती दिवाही ठेवू शकता. थोडक्यात काय, आपल्याला दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. तुम्ही स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ पण काढून घेऊ शकता. आपल्याला हा न-, दिवा नऊ दिवस विझू द्यायचा नसतो.
त्यामुळे हल्ली बाजारामध्ये झाकणाचे किंवा काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, ते पण तुम्ही वापरू शकता. हा दिवा नऊ दिवस चालूच ठेवायचा असतो, त्यामुळे वात ही लांब आणि दुहेरी घ्यावी. सिंगल वात या दिव्यामध्ये घालू नये. हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा आणि तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा. दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे आणि दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिव्याला नऊ दिवस असंच शांत तेवत राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपण अखंड दिव्याचे पूजन करून घ्यायचं आहे. घटस्थापना केल्यावरती घटावर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची आहे. पाच किंवा सात पानांची माळ तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी मात्र विड्याच्याच पानांची माळ घटावर बांधली जाते आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ घटावरती सोडली जाते. नऊ दिवसाच्या नऊ माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावर माळ बांधायची आहे. दुसरी बांधताना पहिली माळ काढायची नाही, तशाच ठेवायच्या. दररोज एक याप्रमाणे तुम्ही घटावर माळ बांधू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.